हो दादा, मला सरकारी नोकरी लागली.
लग्न करते का? पोरगी आहे ना.
अरे हट दादा, जेव्हा लग्न करणार होतो आम्हाला सरकारी नोकरी पाहिजे, चांगलं घर पाहिजे, गाडी पाहिजे. दादा, आता मी रंडवा म्हणून जाय, पण कोण्या पोरीचं भलं नाही करत.
अबे हो, तू कोण्या पोरीचं भलं नको करू. अबे ते सोड, अबे इथं किती लोक आहे बे?
हो दादा, बहुत लोक आहेत.
अबे मग होऊ दे त्या डायलॉग.
हो, डायलॉग होऊ देऊ?
हा, होऊ दे.
ठीक आहे. रस्त्यानं जाणारी हर एक पोरगी मला पटते. रस्त्यानं जाणारी हर एक पोरगी मला पटते. बाप म्हणते, का बे उल्लू के पट्टे. मित्र म्हणते, हे सो वाघाचे पट्टे. आणि मोर नाव आहे विलास झट्टे. आणि मोर नाव आहे. कशी वाटली शायरी? बालवाडीमध्ये असताना मी जोडली होती, बालवाडीत जोडली. मग हे गाणं कोण कोण पाहिलं? पाहिलं नसन पाहिलं तर आता हे जे डान्स केला ना, आपण करतो माहिती का मग? जर तुम्ही हसले नाही तर मी तुमच्या पुढे असं करीन मग नंतर. कसं केलं मी ना? ठीक आहे.